नमस्कार, तर बघूयात आगामी काळात जे आहे कांद्याचे बाजारभाव कसे असतील आणि सध्या कांद्याचे बाजारभाव काय हे डिटेलमध्ये आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सोलापूरमध्ये बघा जास्तीत जास्त या ठिकाणी जर बघितलं तर तेहतीसशे रुपये, तर राहतामध्ये या ठिकाणी जास्तीत जास्त एकतीसशे रुपये बाजारभाव आहे. यामध्ये जर बघितलं तर राहतामध्ये बावीसशे रुपये सरासरी बाजारभाव गेलेला आहे. सरासरी बाजारभावावरून बाजारभावाचे अंदाज येत असतात. जास्तीत जास्त बाजारभाव फक्त एक ते दोनच वाहनांना मिळत असतात, याची तुम्ही नोंद घ्यावी. मुंबईमध्ये जास्तीत जास्त एकोणतीसशे, कमीत कमी तेवीसशे, सरासरी पंचवीसशे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे मुंबईमध्ये आवक बऱ्या प्रमाणात आहे. यानंतर अकोलामध्ये बघा जास्तीत जास्त बत्तीसशे रुपये तर कमीत कमी दोन हजार रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. चारशे छत्तीस क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे, म्हणजे बाजारभावामध्ये चांगला बदल या ठिकाणी पाहायला मिळून येत आहे. अकलूजमध्ये जास्तीत जास्त साडेतीन हजार रुपये तर सरासरी जर बघितलं तर जे आहे बावीसशे रुपये बाजारभाव पाहायला मिळत आहे. या ठिकाणी दोनशे ऐंशी क्विंटलची आवक आलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.